नमस्कार, आपण ऐकत आहात the unexplored world of accounting या विषयावर हरी रामसुब्रमण्यन बरोबरच्या मुलाखतीतला तिसरा भाग. या भागात आपण त्याच्या डिझर्टेशन किंवा PhD थिसिसवर चर्चा करणार आहोत.
आता मी माझ्या डिझर्टेशन बद्दल सांगतो. सो त्याच्या आधी पण मला असं वाटतंय की थोडंसं क्लॅरिफिकेशनची गरज आहे की अकाउंटिंग मध्ये बेसिकली काय आहे की आपण अकाउंटिंग is about measurement, की आपण काय काय गोष्टी कशा मेजर करतो त्याच्यावरती आहेत विदिन ऑर्गनायझेशन, आणि अकाउंटिंगला कसं वापरलं जातं त्याच्यावरती रिसर्च होतं. सो अकाउंटिंग हे आउटसाइडर्स वापरतात, जसे इन्व्हेस्टर्स आहेत किंवा गव्हर्नमेंट आहे, ते they use the accounting information. Accounting information हे इंटरनल युजर्सही वापरतात, जसे मॅनेजर्स आहेत, त्यांना डिसाईड करायचं असतं की मी काय डिसिजन. इंटरनल युजर्स जे आहेत, मॅनेजर्स कसे अकाउंटिंग इन्फॉर्मेशन वापरतात, तो माझा एरिया ऑफ रिसर्च आहे, which is managerial accounting. बाहेरचे पार्टीज कसे इन्फॉर्मेशन वापरतात, that is financial accounting.
हो.
आणि अकाउंटिंग टॅक्स इन्फॉर्मेशनसाठी किंवा टॅक्स प्लॅनिंगसाठी किंवा टॅक्स कमी करण्यासाठी, tax decisions related, that is a sub area within accounting which is doing tax research. आणि जे ऑडिटर रिलेटेड रिसर्च करतात, that is audit research.
हं.
So these are the four broad areas. माझा जो एरिया आहे तो मॅनेजेरियल अकाउंटिंग आहे. तर माझ्या डिझर्टेशन मध्ये, थिसिसमध्ये मी काय बघतोय की जेव्हा पॉझिटिव्ह इकॉनॉमिक शॉक्स येतात किंवा जे sudden there is a change in the business environment, त्याच्यामुळे तुम्हाला रेव्हेन्यूज वाढायला सुरू होतात, मग तेव्हा तुम्ही ऑपरेटिंग डिसिजन्स कसे घेतात, तेव्हा तुम्ही कॉस्ट मॅनेजमेंट कसं करता.
हं.
कारण जो मॅनेजमेंटमध्ये किंवा स्ट्रॅटेजीमध्ये वगैरे रिसर्च आहे, that is mainly towards negative shocks, की suddenly there is a change in the environment and you are in a spot of bother, मग तुम्ही कसे काय मॅनेज करता.
Correct. Right, right.
पण पॉझिटिव्ह शॉक वरती खूप कमी लोकांनी विचार केला आहे किंवा कमी लोकांनी रिसर्च केला आहे. तर मी माझ्या डिझर्टेशन मध्ये काय केलं की युएस मध्ये शेल बूम झाले होते.
हं.
शेल बूम मध्ये म्हणजे काय की ऑइलचं जो फ्रॅकिंग होतं ते युजली व्हर्टिकली करतात आणि तिकडनं ऑइल जनरेट करतात. पण युएस मध्ये हॉरिझॉन्टल फ्रॅकिंग सुरू झालं होतं. सो हॉरिझॉन्टल फ्रॅकिंगमुळे they could get a different type of natural gas and oil which they did not, which was not feasible earlier. म्हणजे आधी it was expensive, but technological प्रोग्रेसमुळे it became feasible to get that. So याच्यामुळे काय होतं की because it is horizontal fracking, जास्त लँड कव्हर होते. जास्त लँड कव्हर होते म्हणजे ऑइल कंपनीज आहेत त्यांना ते लँड विकत घ्यावं लागतं किंवा लीज वरती घ्यावं लागतं. आणि हे सगळ्या मोस्टली रुरल एरियाज मध्ये होतं.
हं, हं.
तर तिकडे जी लोक राहत आहेत ते सडनली मिलेनियर झाले overnight because oil companies increase the demand for their land.
हां. Right.
So ह्याच्यामुळे काय झालं, इकॉनॉमी बूम झाली त्या रुरल एरियाजमध्ये.
Right, right. हां.
आणि साहजिक आहे की हे लोक पैसे घेऊन कुठे जातील? बँकेत जातील. So banks also got a increase in their activities की suddenly there is a demand for loans, there is a demand for, there is a increase in deposits.
हं.
मग आता बँक्स हे ऑपरेशन्स कसे काय मॅनेज करणार, कारण they had not anticipated this. आणि आता चॅलेंज कसा होतो की जेव्हा बूम सुरू झाला, मला काहीच एक्सपर्टीज नाहीये, so I may assume that the boom is temporary, so my decisions will be different as compared to थोडी वर्ष झाली, मला असं कळायला लागलं की okay, it seems like the boom is going to stay, then my decisions will be different.
हं. हां.
Because तुम्हाला तो तुमचा जो बिझनेस एन्व्हायरमेंट आहे तो अननोन आहे किंवा तो चेंज झाला आहे, तो तुम्ही विचार नव्हता केला आणि तुमची एक्सपर्टीज नाही, कारण shale boom is outside your knowledge base.
हं. Right, right.
So there is a benefit of waiting to understand what is happening and make decisions. So you delay the decisions.
हं.
So याच्यामध्ये एक बेनिफिट काय आहे या अनालिसिस मध्ये, in the initial part of the boom, जेव्हा बूम झाल्यानंतर लगेच it increase your revenues, but there is uncertainty की हे बूम आहे का नाही आहे. आणि in the later part there is increase in revenue but less uncertainty. So you can separate out की अनसर्टन्टीचा इफेक्ट काय आहे तुमच्या डिसिजन मेकिंग वरती.
हं.
आता तुम्ही विचार केला की it is very different from, let's say, COVID related uncertainty, because कोविडमुळे काय झालं होतं की there was a decrease in demand and there was uncertainty, and sometimes that uncertainty also leads to a decrease in demand.
बरोबर. हं. हो.
So तुम्हाला सेपरेट आउट करणं the effect of decrease and effect of uncertainty is slightly difficult in those settings.
right.
आता जर पॅरलल एक्झाम्पल जर घ्यायचं असेल तर I can think of companies like Amazon. कारण 2020, 2021 मध्ये जर तुम्ही बघितलं, अमेझॉनला खूप फायदा झाला होता, कारण लॉकडाऊन असल्यामुळे ऑनलाईन परचेसेस खूप वाढले होते.
करेक्ट.
पण आता अमेझॉनसाठी this is tricky. It is revenue त्यांची वाढतीये, पण they don't know whether the demand increase temporary आहे का हे लॉंग टर्म आहे. That is, is it changing the mindset of people towards online shopping, or is it just because it is pandemic, people cannot go out, they are doing online shopping? And if you see the decisions that Amazon made, Amazon hired a lot of employees who were temporary employees because they did not want to take a stand this is going to be a long-term phenomenon.
Right.
Sir, there is a difference between how businesses behave when there is a change in the business environment that is unknown to them, and if there is an increase in demand, जेव्हा business environment त्यांना माहिती आहे. It's much easier for them to make those decisions when they know about the environment, because that is exactly what they do day in and day out. So on a whole, this ह्या सब्जेक्ट वरती माझं डिझर्टेशन होतं.
Okay. Nice. In terms of shock, the positive shock. So जसं तू म्हणाला Amazon साठी हा पॉझिटिव्ह शॉक होता आणि त्यांनी म्हणून मग टेम्पररी लेबर हायर केलेले आणि ती अनसर्टन्टी किती वेळ चालेल, पॉझिटिव्ह असली तरी किती वेळ चालेल हे त्यांना माहिती नव्हतं. सो त्याच्याच मध्ये मला एक थोडा क्वेश्चन आहे इन टर्म्स ऑफ एक आत्ता आपण इकॉनॉमिक कंडिशन जेव्हा बाहेर बघतो, म्हणजे US मध्ये किंवा युरोपमध्ये बघतो, त्याच्यात आपल्याला एक दिसून येतं की लेबर शॉर्टेजेस झालेले आहेत. आणि दुसरा एक दिसतं आपल्याला की आत्ता नाही दिसत आहे, बट 2021 मध्ये ह्याचं जास्त आपल्याला त्याचं इफेक्ट दिसलेला, ते म्हणजे पेंटअप डिमांड, की एक वर्ष आपण जास्त वापर केला नव्हता काही गोष्टींच्या, मे बी एक वर्ष आपण कपडे विकत घेतले नाही, एक वर्ष आपण मे बी कार्स विकत घेतल्या नाहीत वगैरे वगैरे, आणि सडनली 2021 मध्ये पेंटअप डिमांड वाढली, जी आपण म्हणतो की लाईक 2021 मध्ये असं टेम्पररी पिरियडसाठी एक बूम क्रिएट झाला पेंटअप डिमांडचा. तर ह्या पेंटअप डिमांडमध्ये पण तो पॉझिटिव्ह शॉक आहे. म्हणजे मी जरा क्रोनॉलॉजिकली सांगतो की लाईक फर्स्ट 2020 मध्ये अमेझॉनला पॉझिटिव्ह शॉक आला, कारण तू एक्सप्लेन केलं ते, बट 2020च्या एंडमध्ये किंवा 2021 मध्ये कन्झ्युमर गुड्समध्ये एक पेंटअप डिमांडचा पॉझिटिव्ह शॉक आला. सो सेम कॉन्सेप्ट आपण ह्याला पण अप्लाय करू शकतो का?
Pent up demand by definition is हा शॉर्ट टर्म फेनोमेना असतो, बरोबर?
हा.
सो हा शॉक भलेही आलाय, it's very, if you know की it is not going to stay, then decision making खूप इझी आहे. ती अनसर्टन्टी जी आहे की ती राहणार की नाही राहणार, ती किती वेळ राहणार, that is where the decisions become tricky.
राईट. हा.
आता फॉर एक्झाम्पल, जेव्हा कोविड सुरू झाला होता तेव्हा माहिती होतं की कोविड संपणार आहे. The only question was कधी.
बरोबर.
सो that कधी is what will change your decisions.
Right, right.
की एका वर्षात संपणार आहे तर माझे डिसिजन वेगळं असणार आहे, 3 वर्षात संपणार आहे तर my decisions are going to be different.
हा.
So initially जर विचार केला, everybody thought, so if you see इंडियामध्ये जेव्हा call was made to shut down everything, people cooperated because they thought की 15 डेजच्या नंतर कोविड नसणार आहे, म्हणजे 15 डेज नंतर आपण बाहेर जाऊ शकतो आणि काहीच, it will be back to normal.
Right. Right, right.
So there the decision making is very easy. 15 दिवसाचंच करायचं आहे ना, ठीक आहे, my mindset is different compared to मला कोणी सांगितलं की 15 दिवसाचं करायचं आहे, त्याच्यानंतरही नॉर्मल नाही होणार आहे, एका वर्षानंतर पण, that if that is known to me at that time, then I think that 15 days would have been very different.
हा. हा, हा.
So similarly, pent up demand जो आहे तो मला माहिती आहे की it's a short term phenomena, so I will make adjustments accordingly.
Correct.
तर आता जर आपण बघितलं की एअरलाइन्स मध्ये वगैरे in Europe right now, which is the summer vacation time, खूप घोळ होतोय, खूप म्हणजे खूपच त्रास होतोय इन ॲट एअरपोर्ट्स. का? कारण there is a labour shortage. का? कारण त्यांनी लेबरला फायर केलं होतं because there was no demand and now they don't have labour, and this is a seasonal demand which is very not exactly like pent up demand, but this is only a temporary period. So usually ते काय करायचे, they would hire temporary labor, they would increase their labor intake only for that time period. पण आता प्रॉब्लेम काय आहे, there is a huge demand for temporary labor because everyone had fired their employees. So pent up demand चे decisions आहेत, they are slightly easier, but at the same time the challenge is because everyone is facing a similar problem.
Right.
So the dynamics are quite different.
Got it. Me just बघत होतो की आता लेटेस्ट तुझ्या एका डिझर्टेशनला अवॉर्ड मिळालं, तर त्याबद्दल काय सांगू शकतो की कसलं अवॉर्ड होतं, काय होतं?
आणि
सो अमेरिकन अकाउंटिंग असोसिएशन मध्ये काय असतं की अमेरिकन अकाउंटिंग असोसिएशन मध्ये मॅनेजमेंट अकाउंटिंग सेक्शन म्हणून आहे.
हं.
तर तिकडे डिसर्टेशन जर तुमचा थिसिस असतो तो तुम्ही सबमिट करू शकता. So immediately after you graduate, तुमचं PhD झाल्यानंतर एका वर्षात तुम्हाला ते सबमिट करायचं असतं आणि त्याच्यामध्ये ते सिलेक्ट करतात विनर आणि रनर अप.
हां.
तर मला रनर अप कॅटेगरीमध्ये तो अवॉर्ड मिळाला होता. सो रिसेंटली आता सॅन डिएगो मध्ये त्यांची एक कॉन्फरन्स झाली होती 31 जुलैला, तर त्याच्यामध्ये तो अवॉर्ड त्यांनी मला दिला होता.
हां.
ऍक्च्युली त्याच ह्याच्यामध्ये त्याच मध्ये मला एका टीचिंग केससाठी पण अवॉर्ड मिळाला होता. त्या टीचिंग केस जो आहे तो दोन प्रोफेसर्स बरोबर लिहिलेला तो केस आहे. त्याच्यामध्ये महेंद्र गुजराती आहेत बेंटली युनिव्हर्सिटीला आणि डोरोथी फेल्डमन आहे, त्या पण बेंटली युनिव्हर्सिटीला आहेत. तर आम्ही तिघांनी मिळून एक तोशिबावरती एक अकाउंटिंग केस लिहिला होता जो टीचिंगसाठी खूप उपयोगी पडेल. सो त्याच्यामध्ये innovations in management accounting education award त्या केसला मिळाला होता, which was very satisfying, कारण usually PhD students don't work on cases because you don't have incentives, कारण तुमचा फोकस मेनली रिसर्चवरती असतो.
हं.
पण मला असं वाटलं की this is a very interesting case आणि मी ह्याच्यामध्ये वेगवेगळे ऍस्पेक्ट घेऊन येऊ शकतो की मॅनेजमेंट अकाउंटिंग आहे, फायनान्शियल अकाउंटिंग आहे.
राइट. हं.
तर it was a great opportunity. Luckily Mahendra Gujarati जे आहेत ते त्यांनी मला विचारलं की we need someone who understand management accounting well on this case, तर will you be interested? तर माय ऍडवायझर जे आहेत, as I said, the role of advisor is very important.
हं, हं.
त्यांनी मला खूप एनकरेज केलं की तू हे केलं पाहिजे, कारण you really enjoy teaching, you are passionate about it, so you should work on this, although many people will tell you की नको करूस म्हणून, पण मला असं वाटतं की तू केलं पाहिजे.
हां.
आणि डिझर्टेशन जो असतो त्याच्यामध्ये तुमच्या ऍडवायझरचा खूप मोठा रोल असतो, कारण त्यांचं गायडन्स जे असतं ते खूप इम्पॉर्टंट असतं. त्याच्यामुळेच तो जो डिझर्टेशन अवॉर्ड जो असतो तो फक्त कॅन्डिडेटला नसतो, तो त्यांच्या ऍडवायझरला पण दिला जातो. जो माझ्या ऍडवायझरला पण तो अवॉर्ड मिळाला आहे.
Great, great. Congratulations. Stay tuned in. बऱ्याच इंटरेस्टिंग गप्पा अजून बाकी आहेत. लवकरच पुन्हा भेटू. जर तुम्हाला अख्खा इंटरव्ह्यू एकत्र पाहायचा असेल तर तुम्ही तो यूट्यूबवर पाहू शकता. Thank you.